श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Sc marathi या चॅनलमध्ये. आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो. तुमचे सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होऊ देत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूयात स्वामींचा काय संदेश आहे ते. बाळा, कशाला एवढी चिंता काळजी करून स्वतःला असा त्रास तुम्ही करून घेत आहात? आता तुमची सर्व काळजी चिंता ती हरण्यासाठीच आम्ही तुमच्या घरी आलेलो आहोत. भिवू नका. आता तुमची जी काळजी आहे, तुमची जी चिंता आहे ती आम्ही वाहतो. आमचे आगमन तुमच्या घरात झालेले आहे, त्यामुळे आता फक्त आनंदी राहा. अजिबात तुमच्या मनात कोणतेच प्रश्न आणून देऊ नका. फक्त मनापासून पूर्ण विश्वास ठेवा, सगळे चांगलेच होणार आहे याची खात्री तुमच्या मनामध्ये तुम्ही जपून ठेवा. मग बघा कसे तुमच्या मनासारखे सगळे घडणार. बाळा, तू आमची जी भक्तिभावाने पूजा केलेली आहेस त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत शांतपणे ऐक, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. पत्रिकेत अनिष्ट काळ असे जरी दाखविले असले तरी gurudev त्यांच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास, घोर अपमान पचवण्याचे सामर्थ्य प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्याला कार्यक्षम करून त्याला पुनर्जीवन देतात. तुमचा सद्गुरूंवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे टाईप करा. भाग्यवंत ठरा. पशु जसा हिरवा चारा दिसला की भांबावतो, तसंच मनुष्य आवडीचा विषय दिसला की त्याच विषयात गुंततो. म्हणून स्वतःच्या मनाला सद्गुरू सेवा हा विषय द्यावा, कारण इतर काम क्रोध हा विषय तुम्हाला बुडवणारा आहे. एकमेव असा सद्गुरू सेवा विषय तुम्हाला भवसागर तारून नेणारा आहे. आता नाही तर मग पुन्हा कधी नाही. ज्याला चार पैसे शिल्लक असे वाटते त्यांनी पहिली गोष्ट कोणती करायची, ती म्हणजे कोणाचेही कर्ज होऊ देऊ नये. हे साधले की मग खर्च थोडा कमी करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे सहज शिल्लक पडू लागते. तोच नियम प्रेमाला लागू असतो. प्रेम वाढवावे असे वाढत असेल तर प्रथम द्वेषबुद्धीला मूठमाती देणे बंद करावे, नंतर प्रेम कसे वाढेल याच्या उद्योगाला लागावे. चुकून सुद्धा कोणाचे मन दुखणार नाही याची काळजी घ्यावी. शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे, मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे.
ती मी सांभाळीन. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे खरोखर मला दुसरी कसलीही अपेक्षा नाही. काम करीत असताना सुद्धा उगाचच इतर विचार मनात येतातच ना, मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे? उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा भगवंताचे नाम घ्यावे हे बरे नाही का? देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजविल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागतील आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले आहे. यापेक्षा आणखी देव काय वेगळं करणार? जप आणि जप या दोन्ही शब्द दिसायला सारखेच आहेत, पण विचारायला वेगवेगळे आणि त्याचे अर्थ एकदम भिन्न. परमेश्वराचे नामस्मरण म्हणजे जप आणि स्वतःला सावरणे म्हणजे जप. तरी पण त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंताचे नाम जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपतो. त्यामुळे तुम्ही नेहमी भगवंताचे नाम जपत राहा, मग भगवंत तुम्हाला कसा जपेल ते पहा. श्रीपाद म्हणतात, बी आधी वृक्ष असा वाद काही हुशार लोक घालत असतात, पण या दोन्हीच्या आधी जो एक आहे तोच देव. तो आपल्या संकल्पनातून बियातून वृक्ष व वृक्षातून बी निर्माण करीत असतो. अमुक अशा त्याच्या संकल्पनेचा सप्तमहर्षींना पण अंदाज लागला नाही, तर तुम्ही तर साधारण मनुष्य आहात. परमेश्वराच्या योजनेचा अंदाज लावायला जाऊ नका. तुम्ही फक्त देवाचे नामस्मरण करा, सत्कर्म करा. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. माझे हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, माझा स्वामी शक्तीवर, माझा श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. अनेक जन्मातील पापांच्या जीवा क्षय होऊन पुण्यकर्म फळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला दत्तभक्तीत पूर्णरूप सिद्ध प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगाचा भाग्योदय होतो. देवाला घाबरलात नाही तरीही चालेल, पण तुमच्या कर्माला घाबरून राहा. कारण शाप किंवा आशीर्वाद, शिव्या किंवा ओव्या, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे काही तुम्हाला एखाद्याला देता तेच तुमच्याकडे परत येत असते. हा परमचैतन्य शक्तीचा किंवा निसर्गाचा असा नियम आहे आणि याला मी स्वतःसुद्धा काही करू शकत नाही.
त्यामुळे तू फक्त तुझे कर्मावर लक्ष केंद्रित कर, बाकी सर्व पाहायला मी येथे आहे. तुझ्यासमोर येऊन जातो. मी जेव्हा जेव्हा तू मला ओळखायला चुकतोस, मी तुला कधी मुक्या प्राण्यांमध्ये, कधी उपाशीपोटी गरिबाच्या, तर कधी अडीअडचणीत सापडलेल्या जीवाच्या रूपामध्ये तुला भेटत असतो आणि तू मला मूर्तीमध्ये शोधत राहतोस. मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे. पक्षाच्या कंठातून निघालेले शीळही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे. ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कोठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्यासोबत आहे. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते. ते फक्त तुमचं कोण आणि परकं कोण हे तुम्हाला दाखवून देण्यासाठी. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणे सापडतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन. तू पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथे मी दर्शन देईन. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्य ही शक्य मीच करेन, नक्की करेन. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी जरा उशिरानेच मिळतात. संयम ठेव, तुझी वेळसुद्धा लवकरच येणार आहे. हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.